नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ मंडळी, आपल्या सर्वांच्या आवडत्या स्पर्धेमध्ये म्हणजे आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेमध्ये मी देशमुख ऋतुजा आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी रानभाजीतील एक अशी भाजी निवडलेली आहे, त्यापासून आपण आज मृदा भाजी आणि आळूच्या वड्या ह्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाला काही ना काही आजार असतो, पण या आजारावरती या रानभाज्याही औषध म्हणून गुणकारी ठरू शकतात. तर माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही दिवसातनं एकदा तरी या रानभाज्या नक्की खाव्या. इथे मी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ, चिंचगूळ, लसूण, शेंगदाणे, शेंगदाण्याचं कूट असं सामान या कृतीसाठी आपल्याला लागणार आहे. इथे मी आता स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी अशी बारीक कट करून घेते. तुम्ही अशी बारीक कट करून घ्या. या मेथीचे आपल्या जीवनामध्ये खूप असे काही फायदे आहेत. तुम्ही जर दिवसातून एकदा तरी या मेथीची भाजी किंवा त्याचे दाणे जे असतात ते जर खाल्ले तर त्याचा तुमच्या जीवनात खूप फायदा होईल. त्याने तुमचे वजन कमी होईल, त्यामुळे तुमचे कोलेस्ट्रॉलही कमी होतील. जर एखाद्याला मासिक पाळीमध्ये पोट दुखायचा जर त्रास असेल त्यालाही आराम म्हणून ही मेथीची भाजी खूप फायदेशीर ठरू शकते. आता इथे मेथीची भाजी अशी मस्त बारीक कट करून झालेली आहे. तुम्ही अशीच नक्कीच कट करून घ्या. आणि आता आपण इथे भाजीला शिजायला ठेवतो. आता मी इथे कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी थोडंसं तेल घालते आणि त्यामध्ये मेथी घालून घेते. तेल याच्यासाठी घातले की मेथीची भाजी घातली की ते वर तरंगून येते आणि त्यामुळे मेथी आपल्याला पाण्याचा अंदाज कळत नाही. आता इथे जर तुम्हाला हरभऱ्याची डाळ जर चालत नसेल तर तुरीची किंवा मुगाची जी आहे ती तुम्ही घेऊ शकता. आता मेथी घातली, त्यामध्ये आपण हरभऱ्याची डाळ घालून घेऊया. त्यासोबत त्यामध्ये मी घालते आता थोडंसं मीठ, शेंगदाणे असे मोठे भाजीमध्ये घातले की जरा भाजीला चव आणि खायलाही खूप मज्जा येते. तर आता आपण याच्यामध्ये त्याला जेवढं प्रमाणात पाणी लागणार आहे तेवढं आपण पाणी घालून घेऊया. इकडे शिट्ट्या होत आहेत, भाजी आपली मस्त शिजून येते. तोपर्यंत आपण आता इथे चिंचगूळ भिजायला घालून घेऊया. आता चिंचगूळ तर झालं, शिट्ट्याला तर वेळ आहे, तोपर्यंत आपण आता लसूण कट करून घेऊया. तुम्ही खलबत्त्यामध्ये जर चेचून घेतलं तरीही चालेल. आता इथे मी बारीक असं लसूण कट करून घेते.
मेथीचा खूप काही फायदा आहे. डायबिटीजचा जर त्रास असेल तर तो नक्कीच कमी होऊन जाईल. मेथीची भाजी तर तुम्ही नक्की खा. आता आपण शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत दुसरी रेसिपी बघूया. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यात घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ, त्यासोबत त्यात घातले थोडीशी हळद. तुम्हाला चवीनुसार तुम्ही तिखट लाल जेवढं पाहिजे त्यानुसार घालून घ्या. इथे मी धनापूड जिरापूड घालून घेतलेली आहे आणि त्यासोबत जाणार आहे थोडेसे जिरे. जिरे हे मी अख्खे मोठे आहेत तसेच घालते त्यात. आणि त्यासोबत आहे आता हिंग. हिंगामुळे त्याला वेगळी चव येऊन जाते. त्यात मीठ घातलेलं आहे आणि आता मेन म्हणजे चिंचगुळाचं पाणी. इथे मी चिंचगुळाचं पाणी का वापरले आहे तर जर आपली आळूची वडी आपण खाल्ल्यानंतर आपल्या घशामध्ये खवखव होते, जळजळ होते, तर या चिंचगुळाच्या पाण्यामुळे ती खवखव होणार नाही. आता इथे मी वडीला जसं बॅटर लागते तसं बनवलेलं आहे. तुम्ही जशी मी कृती केली त्याप्रमाणे कृती करा. मेथीचा भाजी आणि आळूची भाजी किंवा कोणतीही रानभाजी ही आपल्याला खूप फायदेशीर ठरते. आता शिट्ट्या मस्त होत आहेत आपल्या कुकरच्या, तोपर्यंत आपण इथे आळूची पानं हे धुवून घेऊया. तुम्हाला माहितीच असेल पण आळूच्या पानामध्ये vitamin A, vitamin C, E, B6 आणि फोलेट देखील जास्त प्रमाणात असते. यामध्ये तर मॅग्नेशियम, लोह, तांबे, जस्त, फॉस्फरस, पोटॅशियम हेही असते. या आळूच्या वडीचा जर कोणाला मधुमेह असेल तर ते मधुमेह कमी करण्यात आळूची वडी ही खूप फायदेशीर ठरू शकते. आपण औषध गोळ्या घेतो पण रोजच्या जेवणामध्ये जर आपण एक तरी रानभाजी ठेवली किंवा केली खाल्ली तर तुमच्या औषध गोळ्याला घेण्याचीही काही गरज नाही. प्रत्येक रानभाजीमध्ये काही ना काहीतरी गुणधर्म नक्कीच आहेत. आता इथे तवा तापलेला आहे. आता आपण आळूच्या वड्या थोडंसं तेल घालून त्यावरती भाजायला ठेवूया. इथे मी वड्या तळलेल्या नाही आहेत. तळलेल्या वड्या ज्याला आवडतील त्यांनी घ्या, पण जास्त तेलकट खाणंही शरीराला हानिकारक असतं. त्यामुळे आपण आता इथे वड्या भाजून घेऊया. जर तुम्ही अशा वड्या केल्या तर तुम्हाला खूपच खूप फायदा ठरेल. आळूच्या पानामध्ये व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते. आता इथे आपली मस्त शिट्ट्या होऊन झालेल्या आहेत आणि मेथीची भाजी ही खूप मस्त अशी शिजलेली आहे. बारीक कट केल्यामुळे मेथीची भाजी लवकर शिजलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता की किती छान झालेली आहे. आता आपण त्यातलं पाणी थोडंसं काढून घेऊन ते थोडंसं घुसळून घेऊ. घुसळल्यामुळे एकजीवपणा येतो त्यामध्ये आणि जी थोडीशी मोठीसर राहिली असेल ती नक्कीच कमी होऊन जाते.
या मेथीच्या भाजीचा खूप फायदा आहे. जर एखाद्याचे केस गळत असतील तर ते केस गळणं थांबतात, केसांना चमकदारपणा येतो, काळेपणा येतो. याचा मेथीच्या भाजीचा खूप फायदा होतो. आता मेथीच्या भाजी आपली घुसळून झालेली आहे. आता त्यात आपण बेसन पीठ, शेंगदाण्याचं कूट असं मोटसर घालून घेऊन ते मस्त मिक्स करून घेऊया. आपल्या सर्वांना तर वजन कमी करण्याचा हा खूप मोठा उपाय आहे. मेथीच्या भाजीमुळे वजन कमी होतं, डायबिटीजचा त्रास कमी होतो. आता इथे आपलं मस्त घुसळून झालेलं आहे. आता इथे कढई तापायला ठेवली आहे, त्यात आपण घालून घेणार आहोत तेल. आता इथे तेल तापले की नाही हे चेक करून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपले फोडणी जाणार आहे ती म्हणजे त्यात जिरे आणि मोहरी. स्टार्टिंगला कधीही जिरे घालायचे नाहीत, ते करपतात, त्यामुळे स्टार्टिंगला घालायचे आहे मोहरी. मोहरी इथे आपली मस्त तडतड होऊन झालेली आहे. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक कट केलेले लसूण. बारीक केलेले लसणाचे काप किंवा चेचून घेतलेले लसणाचे काप जे काही असतील ते घालून घ्या. त्यात जाणार आहे हळद. चवीनुसार तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरची असेही वापरू शकता. इथे आता धनापूड, जिरापूड आणि थोडीशी चटणी ती घालून मस्त परतून झाल्यानंतर आता आपली जी भाजी होती ती घालून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता किती मस्त चटचट होते, म्हणजे की शिजते, शिजून झालेली आहे आपली. एवढी सुंदर फोडणी बसलेली आहे या भाजीला. ही भाजी तुम्ही मृदा भाजी, या भाजीचं नाव आहे म्हणजे मृदा भाजी. ही थोडीशी वेगळी आहे, मेथीची भाजी नॉर्मल असते. या भाजीचा तुम्हाला फायदा होईल आणि चवीला एक नंबर भाजी लागते. तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि खाऊन बघा, यामुळे तुम्हाला रानभाजीचाही खूप फायदा होईल. आता भाजी आपली मस्त झालेली आहे, त्यात पाणी घालून घेतलेलं आहे. आपल्याला किती पातळ किती घट्ट यानुसार आपण पाणी घालून घ्यायचं आणि त्यानंतर त्यात जाणार आहे चिंचगुळाचं पाणी. चिंचगुळाचं पाणी जर नसेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं लिंबूही घालू शकता. मृदा भाजीमध्ये तुम्ही चिंचगूळ किंवा लिंबही घालू शकता, दोन्हीपैकी जे असेल ते तुम्ही घालून घ्या. आता आपली इथे भाजी मस्त चटचट होत. अशी चटचट करत असताना भाजी तर नक्कीच हातावरती उडून येते. अशीच मज्जा एकदा माझ्यासोबतही झाली. अशी भाजी हलवत असताना माझ्या हातावरती खूप भाजी उडून आली आणि तेव्हा तिथे माझ्या आजीसोबत होते. आजी काय म्हणाली, अगं ती शिव्या देते तुला, भाजी म्हणते का गं मला कट करून शिजायला घातलेस, का खातेस मला? मी एवढं पोट धरून हसले ना तेव्हा. लहान मुलांना जर आपण अशी गोष्ट सांगितली ना खूप नवल वाटतं बघा.
इथे आता आपली मस्त मृदा भाजी खूप छान अशी शिजून आणि फोडणीही देऊन झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता आपली मृदा भाजी ही किती छान आणि मस्त झाली, खायला तर एक नंबर लागते. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि रानभाजीपासनं आज आपण ही मस्त आणि छान अशी मृदा भाजी बनवलेली आहे. आणि आपली दुसरी रानभाजी म्हणजे आळूच्या वड्या. तुम्ही इथे बघू शकता आळूच्या वड्याही किती छान भाजले गेलेले आहेत आणि खमंग खायलाही खूप छान लागतात. तर या दोन्हीही रानभाज्यापासून तुम्हाला ह्या रेसिपी नक्कीच आवडल्या असतील. प्लीज लाईक आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.